Friends, good morning. तर आज आम्ही निघालो आहे bilkas Waterfall ला. मागच्या वर्षी पण गेलो होतो, ह्या वर्षी पण. ह्या वर्षी जरा रूट चेंज केला आहे. मागच्या वेळेस ज्या घाटातून आम्ही गेलो त्याच घाटातून पुन्हा आलो आहे. तर मस्त इथं फुलं वगैरे आलेले आहे भरपूर पिवळ्या कलरचे आणि म्हणून इथे आम्ही थोडंसं थांबलो आहे. थांबण्याचा प्लॅन नव्हता. पाऊस वगैरे नाही आहे, पाऊस उघडा आहे. आणि ह्या घाटात आता आम्ही दुसऱ्यांदा येतोय. होडकीचा घाट असं म्हणतात याला. आणि खाली एकदम खोल आहे आणि वरती आम्ही टॉपला आलो आहे. इथून रस्ता आहे. तर इथं आता आम्ही फुलांकडे चाललोय.
मम्मी, इथून झाले ना.
आ हा ना, खतम ना.
फुल पॅन्ट घालून.
कपडे बदलून घेतो का? अशी फुलं आहेत छोटी छोटी, येल्लो कलरची फुलं आहेत आणि खूप इतके आलेले आहेत, खूप सारे.
अजून घे गं.
अशी फुलं आलेली.
हे लक्ष्मी, मामा जवळ जा. जा लवकर.
चल इकडे लक्ष. लक्षला फुलझाड बघायचे आहे ना लक्ष? इकडे बघ. हळू, पळायचं नाही. तर आम्ही फुलं खुडून आणली आणि ते गणपती बाप्पा जवळ ठेवले. किती छान दिसत आहे. असा हा निसर्ग इकडे आल्यानंतर. डायरेक्ट झाडच उपटून आला.
नर्सरीत न मिळणारे सोनकीचे फुलं.
काय?
सोनकीचे फुलं.
सोनकीचे.
याला सोनकीचे फुलं म्हणतात.
इथे मला फुलं खूप आवडली हे, म्हणून मी थोडे खुडून घेतले.
त्याला सोनकीचे फुलं म्हणतात.
आणि आता आम्ही निघालोय पुढच्या दिशेने. इथे खूप फुलं आलेले, रस्त्याला सुद्धा फुलं दिसत, त्याच्या कडेला पण फुलंच फुलं आहे. सोनकीचे फुलं आहेत. अजून असे पिंक कलरचे पण येतात ट्यूबवेलचे, ते पण पावसाळ्यात येतात, पण ते अजून लागले नाही आम्हाला, कदाचित पुढे लागतील.
त्याला तेरडा म्हणतात.
त्याला तेरडा म्हणतात आणि ते पण खूप येतात पावसाळ्यात. तर आता मी हे घरी घेऊन जाणार आहे, बघते किती दिवस राहतात. बरं, लवकर नाही.
तर आता आम्ही पुढे थोडंसं जेवायला थांबणार आहे. जेवण करून मग बिलकस वॉटरफॉलकडे जाणार आहे. तर बिलकस वॉटरफॉलला हा मी नवीन रूट शोधला आहे, म्हणजे आम्हाला नेचर पण बघता येईल. पेठवरून पण जाता येतं ना, हरसूलवरून पण जाता येतं. पेठवरून असेल 10-15 किलोमीटर, हरसूलवरून पण 10-15 किलोमीटर. पण हा नवीन रूट आहे म्हणून आम्ही इकडनं आज येतोय, कारण मागच्या वर्षी आम्ही जाऊन आलेलो आहे.
मस्तपैकी.
चल रे.
चल लक्ष्मी, चल. चल. बघ तुला आज रात्री भूक लागली. खात नाही, पित नाही. तुला कसं बरं वाटेल?
इथं थोडी पेटपूजा करून घेतली. भूक सावली शोधता शोधता खूप वेळ झाला आम्हाला. मग एका ठिकाणी सावली भेटली म्हणून आता तिथे जेवण करून घेतो आणि मग पुढे निघतो. बस. तर मी बनवून आणलेली खिचडी, भेंडीची चटणी. मागच्या वेळेस आहे ना आम्ही असंच बाहेर निघालो म्हणून वडा रस्सा बाहेर खाल्ला, पण मला आवडला नाही, म्हणून आज मस्तपैकी जेवण बनवून आणलंय. निसर्गाच्या सानिध्यात जेवण करायचं आहे आम्हाला, है ना लक्ष?
लवकर.
तर आमचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आम्ही निघालो आहे पुढच्या दिशेने. ये आवर खा पटकन. जिथे थांबलोय तिथे असा निसर्ग आहे. हे भात आहे. इथे एकच घर दिसतंय आम्हाला आता एवढ्या ह्याच्यात, एवढ्या परिसरात. बाकी सगळी शेती आहे लोकांची. काही नाही राहिले लावा.
काय बाई, एक इथपर्यंत आणायचं असं सोडून द्यायचं बस.
गरम होत आहे म्हणजे असं वाटतंय पाऊस येईल. थोडी सावली येते, ढग भरून आल्यासारखे दिसत आहे, पण अजून तर काय पाऊस. निघालो आम्ही फिरायला. निवांत चाललंय एकदम. घरातूनच ऑलरेडी आवरून, घर आवरून, स्वयंपाक वगैरे करून, घरातलं पण आवरून आणि डबा वगैरे पॅक केला आणि मग निघालो. कारण रविवारीच आवरायला भेटतं. रविवारी नाही आवरलं का माझा पूर्ण आठवडा पूर्ण पॅक होऊन जातो.
हात टेकून दे.
चला.
गाडीचा भाग काय?
झाले म्हणून आम्ही इथे गरमीने परेशान झालो म्हणून थोडं थंड पिलंय. का लेडीजला इथून लिफ्ट दिली मध्ये रस्त्यातून आणि तिने लक्षला केळी पण दिल्या.
पैसे देत होते भाड्याला म्हणून म्हणून आम्ही पैसे नाही घेतले की नका, आम्ही त्याच रूटला आहोत, कशाला पैसे देतात. लिफ्ट दिली आम्ही आणि तिने केळी आणून दिले लक्षसाठी, आहे ना लक्ष? तर तिथं फळांचंच दुकान होतं म्हणून लक्षला केळी आणून दिल्या तिने. तिला वाटलं की यांनी भाडं नाही घेतलं, मग लक्षला काहीतरी फ्रूट द्यावी म्हणून. आम्ही ना कधी कधी अननोन व्यक्तींना घेत नाही, पण इथले लोकलच होते ते आणि लेडीज असल्यामुळे म्हणून आम्ही घेतलं. जेंट्स असते तर आम्ही घेत नाही गाडीत.
लोकेशन भेटले तर
अंधार पडेल.
सगळेजण इकडं का घेऊन गेले?
इथे वॉटरफॉल आहे माझ्या मते. नदी बघ कशा.
फूलों पर शबनम की नमी है, रंगों की महफिल सी जमी है, मौसम भी
In 200 meters, you will arrive at your destination.
मंजर भी मैं भी.
आम्ही पोहोचलेलो आहोत बिलकस वॉटरफॉलच्या इथे आणि इथे आता आम्ही गाडी पार्क करतोय. इकडे गाव आहे बिलकस गाव आणि तिथं मागच्या वेळेस गाडी पार्क केली होती कारण व्यवस्थित राहील, पण आता ऑलरेडी उशीर झाला आहे म्हणून आम्ही इथे आंब्याच्या झाडाखाली गाडी पार्क केली आहे. आणि लक्षने पण कपडे चेंज केले आणि लक्षच्या मागे जर व्ह्यू बघाल किती छान आहे.
आणि तुम्ही बघू शकता इथं भात लावलेलं आहे.
भात लावलेलं आहे, इथून तिथून भाताची शेती दिसते, त्याच्यावर पूर्ण हिरवंगार दिसते, ग्रीन ग्रीन. आणि आता इथून फक्त थोडासा 5-10 मिनिटं चालावं लागतं आणि तिथून आपण पायी पायी जाणार आहे इथून.
गाईस, तुम्ही इथं बघू शकता, हे पांडा खाता तुम्ही पाहू शकता.
हे पांडा खाता का? बरं चल, इकडं नाही आपला रस्ता.
हा.
तर इथे मध्येच झाड आहे आणि इथून फोर व्हीलर जात नाही, टू व्हीलर जात असेल.
नाही, फोर व्हीलर टू व्हीलर कुठे नाही जात. ए चला ले.
चला ले, चलो गाईज चलो. आणि इथून महत्वाचं म्हणजे खूप चालावं नाही लागत. पाण्याचा आवाज येतो का लक्ष तुला? जे आपण मागून नदी बघत आलो ना, ही ती बिलकस वॉटरफॉलच्या इथूनच ती वाहत जाते. इथे एक जवळ आहे ना व्हॅली पण आहे, पण ते बघायला वेळ मिळाले तर आपण जाणार आहोत, नाही तर मग इथूनच रिटर्न, कारण आता ऑलरेडी 5 वाजले.
तुम्ही तर बघू शकता इथं बैल आहे.
अरे काय नाही रे, बघता येते कोणाला, ओळखताय तुला. पप्पा नाही आले का अजून? चल.
मी लीडर आहे ना.
मागच्या वेळेस आलो होतो, ना? या वेळेला बाकी मोठा होऊन गेला. खाली आलोय उतरून, इथे ही मोठी नदी दिसते ना, हा bilkas Waterfall. इथे मंदिर पण आहे छान, महादेवाचं मंदिर आहे.
मम्मा इथं ये. हनुमानजी पाय.
जा तर मंदिरात जा, चला मंदिरात जाऊ आपण.
इथं इथं पाय बंदर बी आहे.
हा ना,
मंकी.
इकडे ये तू. चल.
ये ये.
तर वरच्या साईडने धबधबा क्लिअर दिसत नाही म्हणून आम्ही खालच्या बाजूने चाललेलो आहोत. मागच्या वेळेस पेक्षा फ्लो कमी आहे नदीचा. म्हणजे आता आम्ही फार उशीर आलो. मागच्या वेळेस आम्ही जुलै ऑगस्टमध्ये चालू होतो. नीट पाहून चाल.
लक्ष इकडे बघ.
मला आता आंघोळ करायचं.
हो, आंघोळ कर.
मामा तिथं घेऊन चल ना.
चल रे, जायचं का?
चल मी गोवाली चल आणि गॅसवाली तर नाही.
<laughs> तर लक्षला मजा आली, निघायचं नाव नाही घेत.
तिकडे दाखव, पण आम्ही आज काय रिस्क घेणार नाही. पाण्याचा साठा.
चल लक्ष, जायचं का? चल ना. चल. चला.
आता थंड लागू लागलं.
लागेलच ना. चला. तर आता आम्ही धबधबा बघून झालाय आणि इथून क्रॉस करतोय.
बरं झालं, बरं झालं.
आता धबधबा बघून झालाय, आम्ही निघालोय आता घरी.
घरी. तुम्ही तर पाहू शकता इथं चूल पेटवली.
और आज मैं रात को यही रुकने वाला हूँ. ये अच्छी
सांग रे.
यहाँ पे चूल पेटवली.
नाही नाही, तिकडनं लाकूड घेऊन ये ना तू जंगलातनं.
चूल पेटवली कोणी तरी आहे ना.
यहाँ पे चूल पेटवली है, लाकड़ आले और ये अभी तक एक साइड में है.
लाकूड घेऊन ये. आज मैं यही रुकने वाला हूँ.
चल लक्षू.
चला. हे बघ, या अँगलने सगळं.